नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेले आहोत देगलूर शहरामध्ये. देगलूर शहरातल्या अनेक आपण मतदान बूथवरती आपण जात आहोत आणि तिथली सद्यस्थिती काय आहे याचं सुद्धा आपण अ, माहिती घेत आहोत. याच अनुषंगाने आपण देगलूर शहरातल्या अनेक बूथवरती गेलेले आहोत. काही बूथवरती दहा टक्के, काही बूथवरती अकरा बारा टक्के, असे पंधरा टक्क्यापर्यंत, दहा ते पंधरा टक्क्यापर्यंतची मतदान या ठिकाणी झालेलं आहे. एकूणच गेल्या अ, लोकसभेला जी आपण मतदानाची टक्केवारी पाहिली होती ती अत्यंत अल्प प्रमाणात होती. यावेळेस अ, स्वीप कक्षाच्या माध्यमातून, त्याचबरोबर अनेक व्यावसायिकाच्या माध्यमातून मतदानाचा टक्का कसा वाढेल यासाठी प्रयत्न करण्यात आले होते आणि त्याचीच परिणती आपण पाहत आहे की अनेक जण या मतदान मोहिमेमध्ये अत्यंत सहभागी झालेले आहेत. म्हाताऱ्यापासून ते तरुणापर्यंत सर्वजण अत्यंत हिरिरीने या मतदानाच्या मोहिमेमध्ये सहभाग घेताना दिसत आहेत. जे अपंग असतील, जे वृद्ध असतील, हे सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या मोहिमेला प्रतिसाद देताना दिसत आहेत. अ, प्रामुख्याने आपण पाहत आहे की लोकशाहीला बळकट करण्यासाठी ही मोहीम चांगल्या पद्धतीने राबवणं गरजेचं असतं आणि प्रत्येकाने बजावताना आपल्याला दिसत आहे. आपण अनेक अ, बूथवरती गेल्यानंतर असं एक लक्षात आलेलं आहे की स्त्री पुरुष या सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. विशेषतः नगरपालिकेच्या बूथवरती जे मतदान या ठिकाणी आले होते त्या मतदानांना पुष्पांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. त्यांना पुष्प अ, गुलाब पुष्पाच्या माध्यमातून त्यांना मतदानाचा हक्क बजावल्याबद्दल त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीचं शुभेच्छा सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी आपण पाहत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये एक महिला आहेत, पुरुष आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं अ, येत आहेत. काही जण जे येऊ शकत नाही अशासाठी वेगवेगळ्या वाहनांची सुविधा अ, स्वतः करत अनेक जण या मतदानाच्या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. अ, सद्यस्थिती पाहत असताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता ही संख्या, जी मतदान प्रक्रियेची जी संख्या आहे आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. अनेक ठिकाणी आपले लहान बालक वगैरे घेऊन सुद्धा अ, या मतदानाच्या मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवताना दिसत आहेत. अर्थातच ही मत मतदानाची मोहीम पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की ज्या अ, प्रशासनाकडून सुद्धा ज्या अपेक्षा आहेत त्या आता उत्तम पद्धतीनं अ, निभावत असल्याचं दिसून येतं. पोलीस प्रशासनाकडून उत्तम पद्धतीचे या ठिकाणी अ, नियोजन करण्यात आलेलं आहे, ही आपण अ, आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. अ, त्यामुळं या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचे भेदभाव किंवा वादविवादात्मक प्रक्रिया अ, होत नाही, तर अत्यंत शांततेमध्ये अ, या ठिकाणी लोकसभेचे पोटनिवडणुकीचं मतदान असेल, त्याचबरोबर विधानसभेचं अ, मतदान प्रक्रिया असेल, ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं शांततेमध्ये संपन्न होत आहे. आणि मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत या मतदानाचा जो टक्का आहे निश्चितच वाढल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहत आहात माइंड न्यूजच्या माध्यमातून जनता बघा किती ए, आता मी एक दृश्य दाखवू इच्छितो. एका काकाने या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं एका व्यक्तीने आपल्या दोन्ही कवेमध्ये घेऊन त्यांनी हे शूट केलेलं आहे. अत्यंत चांग म्हणजे मतदानाबद्दल किती जागरूकता आहे, ज्या व्यक्तीला चालता येत नाही, ज्या व्यक्तीला बोलता येत नाही, तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणजेच अत्यंत महत्वाचं योगदान या ठिकाणी घेत आहेत. काका, एक एक मिनिट, आपण या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आपल्याला. काका, तुम्ही आजपर्यंत अनेक वेळेस तुम्ही मतदान केलेलं आहे, आज आपल्या या ठिकाणी तुम्हाला स्वतः बाहूमध्ये घेऊन आले, काय वाटतं की तुम्हाला हे मतदानाची जी प्रक्रिया अत्यंत महत्वाची आहे, काय वाटतं?
हो.
महत्वाचं आहे.
मत- मतदान आपण करणार आहात काय?
बरोबर.
दादा, तुम्ही आपण आणलेले आहे आपल्या काकाला, काय सांगता?
त्याला त्यालाच बोला, उसको जाने वाले बोलो.
बोलणं नाही, वचन नाही बोलणं.
वो वो कोणतीच नाही. बोलणार नाही.
कोणचिक देऊ ना.
तुम्ही बोला, तुम्ही काय सांगता? बा, आपण पाहताय की म्हणजे मतदानाबद्दल किती जागरूकता किंवा मतदानाचा जो हक्क आहे, लोकशाहीला बळकटी करण्याचा जो हक्क आहे, आपण निभावलाच पाहिजे, आपण लोकशाहीसाठी मतदान केलं पाहिजे, ही भावना जनसामान्यांच्या मनामध्ये येताना दिसते. म्हणजेच गेल्या काही दिवसापासून प्रशासनाकडून जी मोहीम राबवली गेली होती ती मोहीम आता यशस्वीपणे संपन्न होताना दिसते. आपण पाहत आहात Mind Light news, अपडेटसाठी पाहत राहा Mind Light news.